श्री स्वामी समर्थ. आज बुधवार 15 मे 2024, वैशाख शुक्ल अष्टमी. चंद्राचं भ्रमण कर्क राशीच्या अश्लेषा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात 12 राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. व्यवसायाशी निगडीत निर्णय तुमचे योग्य ठरतील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. नोकरदार मंडळींनी आज सावधपणे दिवस व्यतीत करावा. आज अंतर्गत स्पर्धेला तुम्हाला सामोरं जावं लागेल. वरिष्ठांशी आणि सहकाऱ्यांशी आज कुठल्याही स्वरूपाचा मतभेद करू नये. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. व्यवसायामध्ये आज महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. आर्थिक क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आणि भाग्यवृद्धी करणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. गेल्या काही दिवसांपासून ज्या महत्त्वाकांक्षा आणि अपेक्षा तुमच्या मनामध्ये होत्या त्या पूर्णत्वाकडे जाण्यासाठी आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गुलाबी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला संमिश्र लाभ देणार आहे. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा आज तुम्ही पाठपुरावा करावा. व्यवसाय कामानिमित्त आज तुम्हाला प्रवास घडण्याची शक्यता आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग वाढेल. व्यवसायामध्ये आर्थिक आवक वाढण्याच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठा अधिकार देणार आहे. विपरीत परिस्थितीवर मात करण्यासाठी आज तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. आज महत्त्वाचे व्यावसायिक निर्णय तुम्ही घेऊ शकाल. नवीन योजना राबवण्याकडे आज तुमचा कल राहील. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग वाढेल. व्यवसाय, नोकरी किंवा कुटुंबासमवेत आज प्रवास घडण्याची शक्यता आहे.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये आज तुम्हाला उत्तम संधींचा लाभ होण्याची शक्यता आहे. नोकरीमध्ये अपेक्षित असलेले मोठे बदल आज घडण्याची शक्यता आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगावी. खर्चाच्या प्रमाणात आज अनपेक्षितपणे वाढ होईल. गुंतवणुकीसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. महत्त्वपूर्ण व्यावसायिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्येही तुम्हाला यश येईल. राहत्या घराशी निगडीत तुमचे प्रश्न सोडवता येतील. पती पत्नींमध्ये काही कारणास्तव दुरावा निर्माण झाला असेल तर तो दूर करण्यासाठी आज तुम्ही स्वतः पुढाकार घ्यावा, यामध्ये तुम्हाला यश येईल. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. आज तुम्ही कुठल्याही स्वरूपाचे भावनिक निर्णय घेऊ नयेत. आज घेतलेले भावनिक निर्णय तुम्हाला दूरगामी नुकसानीचे ठरू शकतात. आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय तुम्ही महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं अश्लेषा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला हा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. महत्त्वाचे आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजना राबवण्याकडे तुमचा कल राहील. हितसंबंध दृढ करण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. व्यावसायिक स्थिरतेच्या दृष्टीने ग्रहांची अनुकूलता तुम्हाला लाभेल.